नवी मुंबईमध्ये CIDCOकडून एक महत्त्वाचा निर्णय घेतला गेलेला आहे. शहरातील धोकादायक इमारतींना पुनर्विकास योजनेसाठी नाहरकत प्रमाणपत्र देण्याचा आता CIDCOनं निर्णय घेतलेला आहे. आज आठ सोसायटींना NOC मिळणार आहे. विनायक पाटील आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. विनायक, या निर्णयाचा किती मोठ्या प्रमाणात फायदा हा होणार आहे?
CIDCOने हा जो निर्णय घेतलाय हा महत्वपूर्ण निर्णय आहे, कारण गेल्या चाळीस वर्ष झाले नवी मुंबई शहराला वसून या ठिकाणी CIDCOने ज्या इमारती बांधल्या होत्या, वाशी असेल, सीवूड असेल, या ठिकाणी बऱ्याच इमारती ह्या धोकादायक स्थितीमध्ये आल्या होत्या. तिथल्या गेल्या वीस वर्षापासून हा प्रलंबित प्रश्न होता. या NOC NOC जी देण्यात देण्यात येणार होती CIDCOकडून redevelopment साठी, या NOC वरती मात्र कुठल्याही प्रकारचा निर्णय होत नव्हता. मात्र आज हा निर्णय झालेला आहे आणि आठ सोसायट्यांना हा NOC देण्यात येणार आहे. त्यातली एक जी सोसायटी आहे वाशीतली, श्रद्धा असोसिएशनला आता सध्या जॉईंट एमडी जे आहेत राजेंद्र चव्हाण यांच्या हस्ते जी NOC आहे ती देण्यात आलेली आहे आणि आज आठ सोसायटींना NOC मिळणार आहे.
हम्म
त्यामुळे एकंदरीत नवी मुंबईमध्ये जे पंचावन्न हजार जे अशी घरं आहेत की जे धोकादायक इमारतीमध्ये राहतात त्यांना एक मोठा दिलासा मिळालेला आहे.
नक्कीच गेल्या वीस वर्षांपासून लाखो लोकांचा जो प्रश्न होता तो अखेर निकाली निघतोय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.